सुरू आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही आणि त्यामुळं सरकारने यावरती काहीतरी भूमिका घेण्याची आवश्यकता आहे बाबतीमध्ये आहे त्याच्या पोलीस प्रोटेक्शन मध्ये आहे सरकारला माझी विनंती आहे की वाघ्या कुत्र्याच्या प्रोटेक्शन मध्ये आणखी दहावीस पोलिसांनी वाढवण्याची आवश्यकता आहे ज्या संभाजी ब्रिगेडनं हा विषय पुढे आणलेला आहे हा अत्यंत निंदनीय प्रकार आहे मागच्या पंधरा दिवसापूर्वी औरंगजेबाच्या कबरीचा विषय समोर आला तेव्हा संभाजी ब्रिगेडचं स्टेटमेंट आहे की औरंगजेबाच्या कबरीच्या बाबत आमचं काही गुमत नाही म्हणजे हा नालायकपणा महाराष्ट्रामध्ये दुसरं कुणीच करू शकत नाही की ज्या संभाजी महाराजांच्या नावाने तुम्ही ब्रिगेड चालवता ज्या संभाजी महाराजांना हाल हाल करून औरंगजेबाने त्यांचा खून केला वध केला त्या औरंगजेबाच्या कबरीवरती तुम्ही स्टेटमेंट करता जाहीरपणे की औरंगजेबाच्या कबरी बद्दल आपलं काहीच म्हणणं नाही उवत वादाचा विषय काढू नका आणि दुसऱ्या बाजूला वाघ्या कुत्रा तो रायगडावर नाही पाहिजे अशी एकदम टोकाची भूमिका घेतात हे जे प्रकार सुरू आहेत ते प्रकार गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे दोन हजार बाराला पण हा प्रकार घडला होता ब्राह्मणांच्या विरोधामध्ये वातावरण करण्याच्या हेतून जे काही करायचं ते टोकाचं प्रयत्न हे संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ करत त्यामुळं त्यांच्या इतिहासकारांनी जी काही भूमिका मांडली ती भूमिका आम्हाला मान्य नाही तुकोजी होळकर राजेनी जी, राजे जी मदत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराला दिलेली आहे आणि ती सर्वांच्यासाठी अभिमानास्पद आहे आणि त्यामुळं वाघ्याच्या पुत्रा वाघा जो पुतळा तिथं बांधलेला आहे त्याबद्दल सगळ्यांच्या भावना एकदम जोडलेल्या आहेत त्यामुळे त्यांनी किती जरी वाद केला तर सरकारने यावरती स्पष्ट भूमिका घ्यावी तुमच्या पक्षातले खासदार उदयनराजे भुसळे यांनी सुद्धा टाका असं म्हटलेलं आहे काय उदय महाराजांच्या बाबतीमध्ये मला त्यांच्याविषयी आमच्या मनामध्ये नितांत आधार आहे परंतु हे घुसपट काढले कुणी ब्रिगेडीने ते त्यांचा नेता जेव्हा अडचणीत येतो सत्ता जाते तेव्हा हे शोधून शोधून असे विषय काढत राहतात म्हणजे शरद पवारांना फॉर ह्या सगळ्या संघटना ह्या नवीन नवीन इतिहास बाहेर काढत राहतात आणि त्यामुळं हे वाद तयार होतात ब्राह्मणांना टोकाचा विरोध करायचा आणि बहुजनांना त्यांची माती भडकावून सत्ता लाटायचा उद्योग गेल्या अनेक वर्षांपासून सुरू होता तो दोन हजार चौदालाही लोकांनी ओळखला दोन हजार एकोणीसलाही ओळखला होता आणि त्याला सगळे तो उत्तर दिलेला आहे आता मला काय वाटतं या सगळ्या विषयावरती हे जे सगळे इतिहासकार पवारांना फॉर जे राजकारण करण्यासाठी इतिहास नवीन नवीन घेत आहेत आणि त्यातून रोज वाद तयार होत आहेत तर माझी विनंती असे शरद पवारांना त्यांच्याकडे आता फावला वेळ आहे त्यांचा पक्ष आता सगळा अजित पवारांकडे त्यांनी दिलेला आहे तर या फावल्या वेळामध्ये त्यांनी स्वतः दोन वर्ष बसून त्यांना पाहिजे असा इतिहास स्वतः घ्यावा नवीन इतिहासकारांच्याकडे न देता आणि एखाद्या जातीला कसं टार्गेट करायचं कुठली जात मातीत घालायची कुठल्या महापुरुषाला खाली दाबायचं कुठल्या महापुरुषाला वर काढायचं कुठल्या खाली दाबल्यानंतर मताचं राजकारण होईल कुठल्या जातीला जास्त शिव्या दिल्याच्या नंतर मत जास्त आपल्या बाजून येतील पुढच्या दोन चार, दो चार पिढ्या मातीत कशा जातील अशा पद्धतीचा इतिहास त्यांनी एकदा घ्यावा म्हणजे परत परत नव्याने इतिहास लिहिण्याची काही आवश्यकता आहे असं मला अजिबात वाटत नाही भूमिका शरद पवारांना आहे बघा त्यांची भूमिका कुणाला फौर आहे असं मी म्हणत नाही परंतु वाघ्याच्या बाबतीमध्ये जी काही घटना सांगितली जाते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीर्णोद्धार समिती जी महाराष्ट्रभर सगळ्या राजांना भेटत होती सगळ्या त्या काळच्या घराण्यांना भेटत होती तेव्हा कोणी मदत केली नाही आणि मग जेव्हा ही लोक इंदोरला गेली तेव्हा त्या ते गाडीवरती राजे होळकर होते आणि तेव्हा तिथं गेल्याच्या नंतर त्यांचा कुत्रा वाढला होता आपण बघा मी आहे किंवा इथं सगळी बसलेली लोक कुत्रा म्हणजे आम्ही खंडोबाचा अवतार समजतो घरात आपल्या कुत्र्याला लाभ लागली तर आय मध्ये पाया पड आपल्या प्रत्येकाच्या घरात कुत्र्याला लाभ जरी लागली तरी आपण पाया पडतो खंडोबाचा अवतार आपण समजतो तो आमच्याशी इरामदार राहतो आणि म्हणून तुकोजी राजे यांचा कुत्रा वारल्यानंतर त्यांनी सुतक पाळलं होतं आणि तेव्हा ही कमिटी जेव्हा गेली तेव्हा निरोप दिला की बाबा समिती महाराष्ट्रातून आलेली आहे आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीर्णोद्धार समिती आहे समाधीची असं असं सुतक आहे दोन चार दिवसानंतर आपण त्याला भेटू दोन चार दिवसानंतर भेटल्यानंतर त्यांनी त्याची दिलगिरी व्यक्त केली की बाबा असं असं आमचं सुतक होतं कुत्रा आमचा वारला होता तेव्हा इथून गेलेल्या लोकांनी त्यांना वाघ्या नावाचा पुतळा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा लाडका होता आणि त्यांनी चित्ते उडी मारली अशी त्यांना काणी सांगितली आणि मग तुकोजी महाराजांनी समाधीच्या जीर्णोद्धारासाठी पैसे दिले आणि त्याच्यासोबत त्यांनी सांगितलं की तुम्ही वाघ्याची पण तिथं एक स्मृती म्हणून तिथं त्यांचा एक पुतळा बसवा आता हा भावनिक विषय आहे तर तुकोजी महाराजांनी त्याच्या अगोदर या ओंडकर घराण्याने केरुस्कर गुरुजींनी जो इतिहास शिवचरित्र लिहिलं आणि ते त्यांनी अनेक भाषात रूपांतरित केलं आणि जगभरात पाठवायचं होतं त्यांना तेव्हाही त्यांनी इतर लोकांना पैसे मागितले होते मदत कुणी केली नव्हती त्यांच्यावरती कर्ज झालं होतं दागिने त्यांनी मोडले होते घर घाण ठेवलं होतं तेव्हा पण होळकरांनीच त्या सर्व प्रतीचा खर्च स्वतः दिला होता त्यांच्यासोबत सेवक पाठवून इकडं पैसे पोच केले होते